नमस्कार, मी दिनेश रमेश ओसवाल. आत्ता होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी कडूस गणातून सर्वसाधारण जागेसाठी एक उमेदवार म्हणून इच्छुक आहे. गेली 17 वर्ष मी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील गोरगरीब, आदिवासी, शेतकरी वर्ग, दुग्ध व्यावसायिक तसेच तरुण होतकरू वर्ग यांना बँकेच्या अर्थसहाय्य कर्जाच्या माध्यमातून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याचा निश्चितच चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. गेली 2 वर्ष मी राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्षपद भूषवत असताना ह्या 2 वर्षाच्या कारकिर्दीत राजगुरुनगर सहकारी बँकेची एक ऐतिहासिक अशी कामगिरी झालेली आहे. त्यामध्ये 3000 कोटीचा व्यावसायिक टप्पा पूर्ण करण्यात आपण यशस्वी झालेलो आहे. तसेच 13 वर्षांनी आपण बँकेचा नेट NPA 0% राखण्यात यश मिळवलेलं आहे आणि ह्याच कामाचा परिणाम म्हणून आपल्याला राजगुरुनगर सहकारी बँकेला महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनचा सन 2023-24चा तृतीय क्रमांकाचा व सन 2024-25चा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच ह्या कामाची पावती म्हणून मला ग्रीन वर्ल्डतर्फे प्राईड ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार एप्रिल 2025मध्ये प्रदान करण्यात आलेला आहे. आत्ता होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझे कामकाज राजगुरुनगर सहकारी बँकच्या माध्यमातून तसेच इतर शासकीय कामाच्या माध्यमातून खेड तालुक्यातील जनतेने पाहिलेले आहे. माझे वडील स्वर्गीय रमेश ओसवाल हे यांनी पण राजगुरुनगर सहकारी बँकेचे संचालकपद, अध्यक्षपद भूषवलेले आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील विशेषतः कडूस, दोंदे, रानमाळा, कोइंडे, वेताळे, सायगाव, साबुर्डी, वाशेरे ह्या भागातील शेतकऱ्यांना, महिलांना बँकेच्या माध्यमातून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे आर्थिक राहणीमान, जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याच कामाचे संस्कार माझ्यावर झालेले आहे आणि ह्याच कामाच्या माध्यमातून मी सुद्धा राजगुरुनगर सहकारी बँकेची कडूस शाखा असेल, पाईट शाखा असेल, राजगुरुनगर शाखा असेल, या माध्यमातून भरपूर जणांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला मला सांगण्यास निश्चितच असा आनंद होतो की शासकीय सबसिडी मिळणारी राजगुरुनगर सहकारी बँक ही पुणे जिल्ह्यातली पहिली नागरी सहकारी बँक ठरलेली आहे आणि ती माझ्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात आपल्याला मान्यता मिळालेली आहे. आणि आत्तापर्यंत राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून जेवढी सबसिडीची प्रकरणे मंजूर झालेली आहे, त्यातील 50% प्रकरणं ही एकट्या कडूस आणि पाईट शाखेतून झालेली आहे. याचा सबसिडीचा निश्चितच फायदा खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील गोरगरीब शेतकरी, दुग्ध व्यावसायिक, तरुण होतकरू व्यावसायिक यांना मिळालेला आहे. आत्ता होऊ घातलेल्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर मला तुम्ही काम करण्याची संधी दिली तर ज्या पद्धतीने राजगुरुनगर सहकारी बँकेचे कामकाज माझ्या कार्यकाळात झालेले आहे, त्याच कामाची झलक पंचायत समितीच्या माध्यमातून माझी दाखवण्याचा निश्चित प्रयत्न राहील. त्यामध्ये मग प्रत्येक गावात सार्वजनिक वाचनालय सुरू करण्याचा माझा मानस आहे. तसेच खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील जी मोठी गावं आहेत त्यामध्ये कडूस असेल, वाडा असेल, पाईट असेल, येथे जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी विद्यार्थिनी असेल त्यांना मोफत मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याचा माझा मानस आहे. तसेच खेड तालुक्याच्या पश्चिम भागात आदिवासी ठाकर समाज भरपूर प्रमाणात आहे, त्यांना क्रिकेट ह्या खेळाची आवड आहे, तर त्यांच्यासाठी मोफत मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याचा माझा मानस आहे. तसेच आधुनिक व्यायामशाळा उभारण्याचा माझा मानस आहे. तसेच ज्या महिला असतील त्यांना गावातच रोजगार उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून त्यांना व्यवसायाची संधी निर्माण होतील व त्यांचे आर्थिक राहणीमान उंचवण्याचा प्रयत्न राहील. तसेच गावातच जे शेतकरी वर्ग असतील, दुग्ध व्यावसायिक असेल यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. तसेच पंचायत समिती स्तराच्या माध्यमावर ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना असतात त्या होतकरू, गोरगरीब तसेच गरजू व गरजवंतांना देण्याचा माझा निश्चित मानस आहे. त्यामुळे माझी कडूसगणातील सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की मला एकदा काम करण्याची संधी द्या. ज्या पद्धतीने मी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या माध्यमातून कामकाज करण्याचा प्रयत्न केलेला आहे व बँकेला एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून आज आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेचे नाव हे महाराष्ट्रात किंबहुना देशात सहकारी बँकिंग क्षेत्रात एक आदराने घेतलेले जाते. त्याच पद्धतीने मी पंचायत समितीच्या माध्यमातून काम करण्याचा निश्चित आपल्या आशीर्वादाने प्रयत्न करेल अशी आपणास ग्वाही देतो. मला माझ्यावर आशीर्वाद ठेवावा अशी माझी कडूस गणातील सर्व मायबाप जनतेला, मतदारांना नम्र विनंती. धन्यवाद.